तुम्हाला माहिती आहे का, एकदा एका marathi माणसाने जगभरातल्या मोठ्या फार्मा कंपन्यांना चॅलेंज दिलं होतं आणि तो जिंकला सुद्धा. आणि हे सगळं त्याने केलं लोकांचा जीव वाचवण्यासाठी. Welcome to incredible Maharashtra आणि मी बोलतोय DR. Raghunath Mashelkar यांच्याबद्दल. रघुनाथ माशेलकर maharashtraच्या गावातला एक साधा मुलगा जो जगाचा हिरो बनला. गोव्याच्या छोट्याशा गावात जन्मलेला आणि maharashtraत वाढलेला हा माणूस म्हणजे चालतं बोलतं इन्स्पिरेशन. पुण्यात रस्त्यावरच्या लाईट खाली अभ्यास करणारे माशेलकर लंडनच्या रॉयल सोसायटीचे फेलो झाले आणि हा जगातल्या सगळ्यात मोठ्या सन्मानांपैकी एक आहे. पण त्यांना हिरो का म्हणायचं माहिती आहे? कारण त्यांनी गरिबांसाठी लढा दिला. 1990च्या दशकात जेव्हा मोठ्या फार्मा कंपन्या जीवनावश्यक औषधे पेटंटमुळे अडवायला पाहत होत्या, तेव्हा माशेलकर यांनी न्यायासाठी लढा दिला. HIV सारख्या आजारांवरील औषधे स्वस्तात मिळावी हे त्यांनी शक्य केले. त्यांचा संदेश क्लिअर होता, सायन्स हे फक्त प्रॉफिटसाठी नाही तर लोकांसाठी असलं पाहिजे. आणि हेच नाही, यासोबत त्यांनी UN मध्ये जाऊन इन्क्लुझिव्ह इनोव्हेशन म्हणजे जी टेक्नॉलॉजी माणसाला वापरता येईल त्यावर सुद्धा काम केले.